नाही कमेंट का दिसत नाही? नमस्कार माधुरीताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ. लाईक केले, धन्यवाद. बाहेर बसते जरा, छान वाटतं इथं जिन्यावर. शुभ धन्यवाद ताई, माधुरी ताई, लाईक केल्याबद्दल. एस पी नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. का हो ताई नाराज नाही, जरा हे आबाळानं त्रास होतोय, दुखतंय.
हातच दुखायचा राही नाही बघा. हो का, आत्ता पट्टी सोडली, सूजच काय कमी येई नाही. दुसऱ्या डॉक्टरला दाखवायचं चाललंय. एस पी ताई लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. का हो, कशाहून म्हणता बरं नाही का ताई तुम्हाला? थोडं नर्वसच आहे हो, म्हणजे वातावरण बिन असं हात दुखतोय, त्यामुळं मला काही कळत नाही. बरी होई नाही. घरातल्यांना वाटते काम करावं थोडं थोडं तरी मी करते जरा झाड लोट ही सगळं जेवढं जेवढं एका हातानं होतंय ती. कशाहून विचारताय हो? अमोल भैया धन्यवाद. दोन नंबर लाईक डन. ताई साहेब नमस्कार नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. चेहरा थकल्यासारखा दिसतोय कारण का माझं तब्येतच बरी नाही बघा. मला तुमचा चेहरा थकल्यासारखा दिसतो. हो, बरंच वाटेना हो, एवढंही करतोय तरी. रोहिणीताई साहेब चहा घेतला का? हो घेतला घेतला घेतला. हे आज गेलेत भावाच्या सास सासरवाडीला, वास्तुशांती आहे तिकडं. भैया आणि मीच आहे घरी. माधुरीताई सपोर्टिंग कमेंट टाकतात. धन्यवाद ताई. बसले जिन्यावर. हातामुळं बाहेर कुठं जायला येईना, घरात बांधून टाकल्यासारखं जाते. कुठं जायचं म्हणलं की. सुवर्णाताई बी गेली होती तिकडं वास्तुशांतीला, आले त्या घरी आता. नाही हो ताई, डाक चांगल्या जरी कुठं जरी गेलं ना तर दोन्ही हाडं तुटलेली ती, आत रॉड आहे त्यामुळं ती रॉड त्याच्यावर ती जखम बरी होऊस तर डॉक्टर म्हणतात कुठं जरी गेलं तर कोणत्याही डॉक्टरकडे गेलं तर गोळ्या औषधं खाऊन दोन तीन महिने ठीक व्हायला लागणारच आहे, कुठल्याही डॉक्टरला दाखवलं तर. गोळ्या तर चालू आहे त्या. ह्या ह्याचा बॉल आता थोडं थोडं हा हात बी असं वळतोय. आणि सारखं पाहुणे रवळी कोण ना कोण आहे ती बघायला येते ती. मागच्या वेळेस कसं झालं, मी ट्रिपवरून आले, ऑपरेशन झालं, ऑपरेशन झालं की दहा बारा दिवसात लगेच अहो दवाखान्यातनं सोडलं, प्लास्टर केलं की मी माहेरी निघून गेली. आमचे नातेवाईक एवढे आहे की आमचा समाज इथं एवढा धनगर समाज आहे की ना सासूची माहेर ही सगळी हितच आहे ती. त्यामुळं नातेवाईक बरेच राहिले ती बघायला यायची ती. वरचीवर वरचीवर कोण ना कोण कोण ना कोण येते. आलं की परत आहे सारखं त्यांचं पाहुणचार करायचा, हे करायचं. धन्यवाद.
हाय दादा, कोण आहे? अरुण. नमस्कार दादा, लाईव्हला स्वागत आहे माझ्या. कुठून आहात तुम्ही? माझ्या पण लाईव्हला नवीनच आहे. मी बी नवीनच घेते म्हणा. दोन तीन दिवस झालं मी घेतली, कधी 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 मिळून. कुठून आहात तुम्ही? चहा झाला का? कुत्रं मेलंय आमचं, तर मांजरं अजिबात येऊ देत नव्हतं. आता हे कसं आलंय. झाडावर चढलं तरी दिवसभर ख खाली बसून राहायचं, कोण सुद्धा येत नव्हतं. आता बघा. नमस्कार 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 माधुरीताई म्हणतात. चला कमेंट करा. माधुरीताई सपोर्टिंग कमेंट टाकतात. नमस्कार नमस्कार नमस्कार. किती वेळा मग माधुरीताई नमस्कार. रोहिणीताई साहेब या संगमनेरला फिरायला, तुम्हाला शिर्डी, भंडारदरा, धरण, हरिश्चंद्रगड, रतन रतनगड फिरायला नेतो. फिरायला जाऊन तर एवढं दुखणं आलंय माझ्याकडे, अजून मला कशी लावतेली एकटीला फिरायला. हाय वहिनी, ओळखली का? हो ओळखले की जीवन दादा. कोळीवाड्याची शान. हो बाळूदादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांचं. जीवन दादा नमस्कार. चहा झाला का? माझा झाला दादा. बाळूदादा तुमचा झाला का? जीवन दादा तुमचा झाला का? सुवर्णताई गेलती गावाला. माझे मिस्टर गेले, वास्तुशांती होती भाऊ भाऊजाईच्या भावाची. तिकडे गेले ते, तिकडून आले ते, आता चालले. आताच माझा फोन झाला. येतील येतील त्यांना दिसलं की. हा रेखाताई आहेत तुम्ही, हां बरोबर आहे. मला ती ह्याच बाळू दादा. धन्यवाद ताई नाव सांगितल्याबद्दल. रेखाताई सकाळीच आपली ओळख झाली. पहिल्यांदा माझ्या लाईव्हला तुमचं स्वागत आहे बरं का. वहिनी चंद्रकोर खूप भारी दिसते वहिनी. चहा झाला का? झाला का वहिनी? हो झाला झाला. जीवन दादा झाला. चंद्रकोर भारी दिसते, माझा गोल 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 गुटगुटीत चेहरा आहे त्यामुळं. आज एक एकर फ्लावर लागवड केली. बापरे, आता पैसेच आहेत मग. आता इथून किती किती महिने लागतं यायला फ्लावर? जीवनदादा सपोर्टिंग कर कमेंट टाकतात. रेखाताई तीन नंबर लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद रेखाताई. बाहेर बसले तर मच्छर चावतात. अडीच महिने अडीच महिन्यानंतर पैसेच पैसे आहेत बाबा. पालखीच्या वेळेस येतो ना, पालखीच्या वेळेस माळवं पण महाग असतं. आमच्या इथं माऊलीचा मुक्काम असतो जाताना बी. ओ रेखाताई, माऊली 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 करतात, या माऊलीला आमच्या पालखीला. आमच्यात माऊलीचा जाताना बी मुक्काम असतो पंढरपूरला आणि येताना बी असतो. एवढं गाव आमचं भाग्यवान आहे. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. धन्यवाद ताई, धन्यवाद. हो या या या, आमच्याकडे पण दिंडी असते परळी प परभणीची जेवायला या. माझ्या माहेरची भरपूर माणसं असते ती. संगमनेरची पालखी म्हणजे माऊली बरोबरच असते का? रथाच्या मागं असते का पुढं असते मला सांगा. पा दिंडीचं रथाच क्रमांक असते, रथाच्या मागं इतक्या क्रमांकाची दिंडी, तितक्या क्रमांकाची दिंडी असं असतं. संगमनेरची पालखी. हो, आम माऊली बरोबर असेल तर आमच्याच गाळ्या गावात नाही येत असणार. नक्कीच येऊ. या की या की या. ह्या वर्षी कसं आहे माहिती आहे का रेखाताई, लवकर यायचं पुढं, करू बी लागायचं, कारण का मला आता चार महिने हे हात मोडल्यामुळे मला करायचं नाही. करू बी लागायचं, खायचं, सगळ्यांना घालायचं, आपण हक्कानं घरी येऊन ख करायचं. मी पण आहेच, माझी मुलगी ही. हाय आजी. अशी अशी पाळायच्या आधी येते बाबीरला. हो तिकडं बाबीर आमच्यापासून बाबीर जवळजवळ तीस एक किलोमीटर असेल इथून. वालचंदनगर सतरा किलोमीटर आणि तिथून एक दहा पंधरा किलोमीटर असेल. पाडव्याच्या आधी येते बाबीरला. हां, बाबीरचं बाबीरचं निम शरीर बाबीरला तिथं आहे, निम महादेवाच्या मंदिराच्या तिथं आमचं खालचं शरीर बाबीरचं हिथं आहे बघा. पण तिथं जास्त त्याचं डोकं तिथं, निम वरचं शरीर तिथं असल्यामुळे तिथं जास्त मान आहे. इथं महादेवाच्या पुढं ते दैत्य आहेत ना महादेवाचे, त्यामुळे महादेवाच्या मंदिराच्या पुढंच त्याचं मंदिर आहे बघा, असं छोटंसं इथं नातेपुत्यात. बाबीर नवसाला पावणारा देव आहे, छान आहे. तुम्ही येतो का अमोल भैया? अमोल तू येतो का बाबीरला?
हो का? दिवाळीला ह्याच्या भाऊबीजे दिवशी जत्रा असते त्याची, भाऊबीजे दिवशी. हाय. गेले काय सगळे? बोला बोला बोला. सुवर्णा के अनगर, हॅलो नमस्कार. नाव बदललं काय आय डीचं? नाव बदललं काय का आय डीचं? एस के होतं ते सुवर्णा के अनगर केलं का? हॅलो नमस्कार. नमस्कार ग सुवर्णा. लाईक डन, धन्यवाद. घेते आजच्या दिवस. एस के अनगर, हो हो हो. का ग? शॉर्टमध्ये कसं तर वाटत होतं ना. ते हो अमोल, हे सुवर्णताई आले त्या. एस के अनगर त्यांचीच आहे दुसरी I D. Amol आहे ना तू? अमोल विचारत होता आता सुवर्णताई आल्या नाहीत का? नमस्कार नमस्कार. लाईक केले आहे ताईसाहेब, नमस्कार करत आहेत. नमस्कार दादा तुमचे माझ्या लाईव्हला. काल पण मी लाईव्ह चालू केली आणि पाहुणे आले, ह्यांनी दुकानातून सांगत आले मावणे आले ते म्हणून मग मी लाईव्ह बंद केली. सारखं कोण ना कोण येते हो भेटायला, त्यामुळे बरेच काल होते, पण मला नाविलाजानं लाईव्ह बंद करायला रिस्पॉन्स चांगला होता काल, लाईव्ह लाईव्ह बंद करावं लागली. मलाच परत कसं तर वाटायला, मी सांगितलं बी नाही कोणाला मी लाईव्ह बंद करायला लागली म्हणून. धन्यवाद. चहा झाला का दादा? चहा झाला का तुमचा? आता जेवायची वेळ झाली, साडेसात वाजले तर म्हणा, तरी पण आता हे धड जेवायची बी वेळ नाही आणि चहाची बी नाही, त्यामुळं काय विचारू तर काय विचारू काय, त्यामुळं मी विचारलं आपलं चहा तर झाला का म्हणून.
बोला बोला दादा. सुवर्ण गेली का काय? अगं ही वर खाली करते पण ती कमेंट दिसत होते की. लय जणांच्या लाईव्ह चालू आहे त्या. मीनाक्षी मावशी चालू आहे, बाळूदादा चालू आहे लव यू जिंदगी. बोला. कमेंट दिसत नाही त्या. हॅलो, बोला बोला बोला. काल कमेंट दिसत नाही. नेट चालू आहे ना माझं? एक बी कमेंट दिसत नाही. कमेंट कोण? सुवर्ण कमेंट टाक. दिसत नाही का कमेंट?
बाळासाहेब दादाच्या कमेंट नंतर मला कमेंटच दिसत नाही अगं. कमेंट कर की.
निशंक होई रे मना, निर्भय होई.